नोटाबंदीच्या पन्नास दिवसानंतरही परिस्थिती जैसे थेच आहे. सांगलीमध्ये एटीएम समोर रांगा लागल्या असून एटीएम मात्र बंद अवस्थेत आहेत. यामुळे सांगलीकर हैराण झालेत. नोटाबंदीच्या पन्नासाव्या दिवशी परिस्थिती पूर्वपदावर येईल अशी शक्यता होती. मात्र पन्नासाव्या दिवशी सांगलीतील एकमेव S B I A T M सुरू होतं. या एटीएमवर सकाळपासून गर्दी होती. त्यामुळं पन्नासाव्या दिवशीही सांगलीत एटीएमवरती गर्दीच गर्दी आहे. सांगलीतील बहुतांश एटीएम आज पन्नासाव्या दिवशीही बंदच होते. त्यामुळं एटीएममधून पैसे काढण्यासाठी आलेल्या ग्राहकांची घोर निराशा झाली आहे. एटीएम सेंटरना टाळं ठोकलं असल्यानं नागरिक सध्या सैरभैर झालेत.
ए टी एममध्ये पैसे काढायला आले की सगळ्या सांगलीत दोनच ए टी एम चालू आहेत आणि बाकीचे ए टी एम बंद करून ठेवलेले आहेत. आणि त्या दोन गर दोन ए टी एमला पण एवढी गर्दी आहे की सकाळी अकराला गेले की चार वाजताच माणूस परत यायला पाहिजे. आणि सांगलीत सगळे ए टी एम पन्नास दिवस झाले चालू होणार म्हणून कळालेलं आहे, पण अजून काही चालू झाले नाहीत. असे बँकेवाले पण पाच चार हजार रुपये देतात, पण अशी लाईन लागलेली आहे जिथे काय उरूस चालू आहे.
मी इथे पैसे काढायला आलतो, पण आज ए टी एमच बंद आहे. बरेच दिवस झाले ए टी एम बंद आहे. मी रोज ए टी एमला येते, ए टी एम बंद आहे. बँकेत गेलं तर बँकेत पैसे मिळत नाहीत. आज हे दोन्हीसुद्धा ए टी एम बंद आहेत. मोदी सरकारने लवकरात लवकर ए टी एम चालू करून लवकरात लवकर नागरिकांना पैसे मिळावे आणि ल- नागरिकांची गैरसोय थांबावी. काल पण आलतो, कालपासून दो आठ दिवस झाले ए टी एम बंदच आहे. कुठले ए टी एम चालू नाही. एक एक ए टी एम चालू आहेत, पण त्यात पैसेसुद्धा नाही आहेत. अशी परिस्थिती झालेली आहे.
आणि एस बी आयचा इथं गर्दी आहे.
एस बी आय आहे, पण तिथं गर्दी खूप आहे.
ए टी एमचा तुटवडा जाणवायला लागल्यामुळं काय व्हायला लागलेलं आहे, ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात करन्सी मिळायला पाहिजे ए टी एमवाल्यांना बँकेकडनं, तेवढी ती त्यांना मिळत नाही आहे. त्यामुळे लोकांची गैरसोय आणि जाणीवपूर्वक गैरसोय व्हायला लागलेली आहे. फक्त करन्सी स्टेट बँकेला मिळते, त्यांचंच ते पु पुरवठा त्यांच्याच पुरता तो झालेला आहे. बाकी ए टी एमला कुठं मिळत नाही. लोकं येतात, बारीत उभारतात, दोन तास जातात, कामधंदा वेळ सोडून, नोकरी सोडून, घरातली कामं सोडून ए टी एमला यायला लागते. फक्त करन्सी मुबलक प्रमाणात यायला पाहिजे. पण बाहेर आउटला दोन हजारच्या मोठ्या नोटांचे बंडलाच्या बंडलं बाहेर सापडतात, पण ए टी एमला का मिळत नाहीत नोटा त्या?